India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. चार मार्च अर्थात माजी नगरसेवक तथा युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा शिवसेना पक्षाचे पक्षनिरीक्षक अशी विविध जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने त्यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शिवसेना शहर शाखा, युवा सेना तसेच महिला आघाडी यांच्या माध्यमातून हेरंब मंदिर येथील दर्शन अभिषेक सोहळा, भव्य रक्तदान शिबिर तसेच विनामूल्य वैद्यकीय शिबिर, हिराघाट येथील गोशाळेतील गोमातेचे पूजन तसेच गोसेवादान तथा शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप, छाया रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप तसेच अनुग्रह अनाथ आश्रम शाळेतील मुलांना अन्नदान अशा इतर अनेक सामाजिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून हेरंब मंदिरातील भगवान शिवशंकराचा महाअभिषेक तसेच विधिवत पूजा अर्चनेसह विविध धार्मिक अनुष्ठान संपन्न झाले. तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवमंगल कार्यालय खुंटवली येथे भव्य रक्तदान शिबिर तसेच ईशा नेत्रालय यांच्या माध्यमातून विनामूल्य नेत्र तपासणी तसेच महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांचा वाढदिवस केक कापत मोठ्या उत्साहात तसेच आनंदपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, विभाग प्रमुख प्रकाश डावरे, ॲडव्होकेट संदीप भराडे, संजय गावडे, अरुण सिंग, पद्माकर दिघे, दीपक पवार, चंद्रशेखर बैनी, तुषार पवार, वैभव डावरे, योगेश गोरे, स्वप्नील जावीर, भूषण वाळेकर अशा इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावत माजी नगरसेवक तथा युवा सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांना वाढदिवसानिमित्त विशेष शुभेच्छा देत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरांतर्गत रक्तदान करणाऱ्या अनेक रक्तदात्यांना प्रशस्तीपत्रक तसेच भेटवस्तू प्रदान करण्यात आली. तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेना अंबरनाथ शहर शाखा, युवा सेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिराचे औपचारिक उद्घाटन माजी नगराध्यक्ष तथा महिला आघाडीचे ज्येष्ठ नेत्या मनीषाताई वाळेकर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करीत करण्यात आले. ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर महाआरोग्य शिबिरांतर्गत खुंटवली तसेच आजूबाजूच्या परिसरातील शेकडो माता भगिनी तसेच नागरिकांसाठी अंबरनाथ परिक्षेत्रातील तज्ज्ञ नामांकित doctor doctor Yogesh Kayande, doctor Nitin Reddy, doctor Mahendra Dange, doctor Amol Bhalekar, doctor Sushil Kumar Patil अशा तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांच्या माध्यमातून ई सी जी, रक्तदाब, रक्तशर्करा, B P, B M I, A B I अशा इतर अनेक रक्तचाचण्या तथा तपासण्या तसेच ईशा नेत्रालयाच्या माध्यमातून विनामूल्य नेत्र तपासणी अशा इतर अनेक आरोग्यवर्धक बाबींचा अंतर्भाव करण्यात आला होता. खुंटवली तसेच आजूबाजूच्या परिक्षेत्रातील शेकडो माता भगिनी तथा नागरिकांनी ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तसेच सदर प्रसंगी युवा सेनेच्या माध्यमातून युवा सेनेचे युवा नेतृत्व, माजी नगरसेवक तथा युवा सेनेचे पक्षनिरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांना वाढदिवसानिमित्त केक कापत त्यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत तसेच त्यांना शुभेच्छा देत सदर स्तुत्य उपक्रम संपन्न झाला. तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर हिराघाट येथील गोशाळेला भेट देत गोमातेचे पूजन केले. तसेच गोसेवादान करीत अनोख्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला. तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच छाया रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप तथा अनुग्रह आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदानाच्या माध्यमातून ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक तथा सेवाभावी उपक्रमांतर्गत साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर तसेच छाया रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप तथा शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, हिराघाट येथे गोमाता पूजन तसेच गोसेवादान अशा विविध उपक्रमाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना युवा सेनेचे युवा नेतृत्व तसेच माजी नगरसेवक तथा युवा सेना पक्षनिरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी आपणही समाजाचे काही देणे लागतो या औदात्यपूर्ण भावनेतून तसेच शिवसेनेचे ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मार्गदर्शक तत्वाच्या अनुषंगाने विविध सेवाभावी उपक्रमांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा केला गेल्याचे ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
आज अ, माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अ, शहरामध्ये लोकोपयोगी असे विविध कार्यक्रम अ, राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये आज आम्ही इथे उल्हासनगर येथील अ, हिराघाट येथील एका अ, गौशाळेमध्ये आहोत आणि आमचा माझा मित्र, आमचे युवा सेनेचे पदाधिकारी वैभव डावरे, आमचे बाकीचे आमचे पाटील बंधू यांच्या वतीनं आज इथे या अ, ज्यांना आपण हिंदू धर्मामध्ये अ, देव मानतो अशा अ, गाईच्या एका गोशाळेमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथे त्यांना अ, दिवसभराचा चारा, दिवसभराचा जो त्यांचा खुराक असतो ते देण्याचं काम आमच्या युवा सेनेच्या वतीनं इथे करण्यात आलेलं आहे. मी अ, आमच्या वैभव डावरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अ, मनपूर्वक आभार मानतो की एक स्तुत्य उपक्रम त्यांनी या वाढदिवसानिमित्त अ, राबवला आहे.
आज अ, माझा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त माझ्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये स्वप्नील जावीर असतील, स्वप्नील भामरे, निकेत सिंग, अजय गारकर आणि संपूर्ण युवा सेनेची टीम, आमच्या युवती सेनेच्या हर्षालीताई आणि त्यांची टीम, त्यांच्या वतीनं आज अ, अंबरनाथ शहरामध्ये अ, लोपयोग उपयोगी असे विविध कार्यक्रम, त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, अ, गरजूंना आणि रुग्णांना अ, फळं वाटप असतील, त्याचप्रमाणे अ, अशा विविध अ, लोकोपयोगी अ, क्रमांचं आज इथे वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळपासून अ, मी देखील आपल्या अ, शिवमंदिरामध्ये अ, शिवाचं दर्शन घेऊन, अ, हेरंब मंदिरात गणपतीचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात केली आणि आज इथे बघितलं तर आमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने असे लोक उपयोगी विविध कार्यक्रम अ, आयोजित केलेले होते आणि त्याच कार्यक्रमांसाठी आज मी इथे अ, उपस्थित होतो आणि अ, रक्तदान देखील झालेलं आहे. अ, सकाळी नऊ वाजता सुरू झालं, अकरा वाजेपर्यंत तब्बल तीसपेक्षा जास्त रक्तदात्यांनी इथे रक्त दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम दोन वाजेपर्यंत चालला होता. आणि अ, या कार्यक्रमामध्ये अ, अ, विविध नागरिकांनी, त्याच्यामध्ये गोरगरीब महिलांनी, अ, नागरिकांनी अ, चष्म्याचं वाटप आम्ही केलं, त्याचा फायदा घेतला. अ, विविध औषधं आम्ही मोफत दिली, त्याचा देखील फायदा घेतला आणि अशा लोकउपयोगी उपयोगी कामांनी माझा वाढदिवस साजरा झाला. खरंच मी अ, स्वतःला धन्य समजतो की इतके चांगले माझे सर्व सहकारी मित्र मला माझ्याबरोबर लाभलेले आहेत आणि अ, माझे वडील अ, माननीय अरविंद वाळेकर साहेब, आई मनीषा वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने आणि संपूर्ण माझ्या पक्षाच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने आज अ, कार्यक्रम साजरा आम्ही इथे करत आहोत. आणि वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.